मला माझ्या पार्टनरबद्दल एवढंच वाटते की मी जशी आहे ना तसं त्याने स्वीकारावं.
ऑफकोर्स.
म्हणजे मी असं नाही म्हणत की मी विगमध्ये सुद्धा छानच दिसते. सगळे म्हणतात की विगमध्ये पण छान दिसते, बाल्ड लुकमध्ये पण छान दिसते. पण असं असेल ना की मी बाहेर विग लावते आणि घरी जाऊन त्याचंही असं म्हणणं असेल की तू घरी पण विग लाव, तर मी अशा मुलाशी लग्न करणार नाही.
कोण कोण करेल म्हणजे हे तर हेक्टिक होऊन.
नाही म्हणजे असे असे स्थळ आले होते मला, म्हणजे त्यालाही केस नाही, पण तो मला म्हणत होता की तू विग लाव.
काय म्हणतेस? बापरे! त्याला स्वतःला केस नाहीत आणि तो तुला बोलतोय.
नाही नाही, मी मी असं बोलणार होती, पण म्हटलं आपण उद्धट बोलणं बरं नाही, आपल्यावर संस्कार आहेत.
हां, म्हणजे मुलांचं चालतं, मुलींचंच थोडंसं अशा मेंटॅलिटीचं.
अरे नाही नाही, पण तुला खरं सांगू का, मुलं पण हल्ली विग बनवायला लागलेत. म्हणजे माझं असं होतं की मी मी लोकांसमोर पण
हां. मग मुली आणि मुलं आता सेम प्लॅटफॉर्मवर आहेत ना सगळ्या बाबतीत. मग या बाबतीत का अजून म्हणजे मला नाही कळत.
मला मला पण तेच नाही कळत आहे. म्हणजे हल्ली मुलं पण घाबरतात की नाही नाही माझं लग्न नाही होणार, मला विग बनवायला पाहिजे. म्हणजे लिटरली एक मुलगा होता, म्हणजे मी विग बनवायला गेलेली, तो म्हणाला की माझं लग्न आहे दादा, तर मला विग बनवायचं. मी त्याच्याकडे असं बघितलं, मी म्हटलं अरे तुला काय गरज आहे, तू राहा ना असं छान दिसतोयस. तो माझ्याकडे असं बघतोय, नाही ना हो ताई, माझं ठरत नाही हो लग्न. <laughs> म्हटलं अच्छा ठीक आहे, तो तुझा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे. म्हटलं अहो मी हे बघ, मी त्यांना फोटो दाखवले बघा, मी मी कशी फिरते बघा बाहेर, तर तुम्ही त्या समोरच्या व्यक्तीला सांगा ना. तर मग तो म्हणाला नाही हो ताई, मी किती ट्राय केलं, मला मुलगीच नाही मिळत आहे.
नाही खरोखर हा.
म्हटलं अच्छा ठीक आहे. मी तुला एका मुलीचा किस्सा सांगेन. मी जेव्हा बँड्राला विग बनवला एक, तर त्यांचा फोन आला की तुम्ही येऊ शकता का जरा, एक मुलगी ना खूप टेन्समध्ये, मी मी तुम्हाला आल्या तिथे आल्यावर सांगतो.
हं.
म्हटलं ठीक आहे, काय झालं काय पण.
हां.
तर मी तिथे पोचले, म्हणजे ती ना अक्षरशः रडत होती की मला विगच नाही बनवायचा आहे. तिचे आई वडील म्हणाले की ती घराच्या बाहेरच पडत नाही आहे. म्हणजे तिने ना खूप असं दडपण घेतलं होतं की मी म्हणजे तिला पण ॲलोपेशियाच होता, पण तिचं कसं या साईडचं फक्त केस गेलेले, बाकी सगळे व्यवस्थित होते, म्हणजे पुढचे होते.
तिचा काय प्रॉब्लेम होता? अच्छा, ओके. हं, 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 हं. हं, हं.
तर मी तिला म्हणाले की एक मिनटं, मी मग तिला सांगितलं की मी कशी क्षेत्रात काम करते, कसं फोटोशूट करते. हा विग, तिचं म्हणणं होतं की हा विग आहे ना मी पिक्चरमध्ये बघितला, वाऱ्याने उडतो, असं तिचं म्हणणं होतं. तर मी म्हणाले नाही, मी मी तुला डेमो दाखवते. तर मी डेमो वगैरे दाखवला तिथे तिला. ती ती खूप ना म्हणजे असं खूप नर्वस झाली होती गं. आणि तिच्या आईवडिलांना तिच्यासाठी का बनवायचा होता विग, कारण तिच्यात बहिणीचं लग्न ठरलं होतं. तर ते म्हणाले ती इन्व्हॉल्व्ह होईल, म्हणजे ती बाहेर कुठे पडत नाही, इन्व्हॉल्व्ह होईल चार माणसांना.
हं, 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 हं. हां, याच्यामुळे फंक्शनला जाण्यात थोडंसं आपल्याला ऑकवर्ड.
हां, तर ती म्हणाली की मग ते सगळं करून दाखवलं, मग ती थोडीशी पॉझिटिव्ह झाली, म्हणाली की ठीक आहे पण मी छोटाच बनवेन.
हं. हां.
मग मी तो तो दिवस संपला. त्याच्यानंतर मला डायरेक्ट त्या दादाचा हे आला मेसेज की हिचा फोटो बघ, तिने एवढा मोठा विग बनवला होता लॉंग आणि कर्ल्स वगैरे केलेले. मी म्हटलं ही तर छोटं बनवणार होती.
हां.
म्हणजे तिने तो जेव्हा बनवला आणि जेव्हा तिने वेअर केला ना, तिला एक वेगळाच कॉन्फिडन्स आला.
कॉन्फिडन्स.
म्हणजे मी प्रत्येक मुलीला असं नाही म्हणणार की तू बाल्ड लुकमध्ये फिर किंवा काय, पण असे काही ऑप्शन आहेत जेणेकरून तुम्ही तुमचा कॉन्फिडन्स वाढवू शकता.
हं.
म्हणजे अगदी तुम्ही घरातल्या घरात बसून कुढत राहण्यात काहीच अर्थ नाही आहे, कारण पुढचं आपलं लाईफ आहे ते आपल्याला जगायचं आहे, पण ते पॉझिटिव्ह वेने अजून आपण काय काय करू शकतो या गोष्टीचा विचार केला पाहिजे, मला असं वाटतं.
अगदीच. पॉझिटिव्हली. अगदीच, अगदीच. आणि सोनाली, कधी असं झालंय, कारण का मोस्टली जेव्हा केस मुलीला कमी असतात किंवा ऑलमोस्ट नसतात तेव्हा असं वाटतं की काहीतरी केमोथेरपी नाही का, त्याच केमोथेरपीमध्येच मग केस जास्त प्रमाणात जातात.
हां, करेक्ट. हां.
तर तुला असं कधी कोणी विचारलंय किंवा तुझा त्या बाबतीतला अनुभव काय होता? आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या प्रेक्षकांमध्ये, आपल्या सखींमध्ये ज्यांचे कॅन्सरमुळे केस गेलेले आहेत त्यांना तू काय सांगशील?
माझ्या बाबतीत आधी मी सांगते.
नक्की.
मी जेव्हा शाळेत होते तेव्हा माझ्या मित्रमैत्रिणींनी, म्हणजे जे लांबचे होते, त्यांनी ठरवलं होतं की मला कॅन्सरच आहे.
अरे.
तर आणि आत्ता खूप दिवसांनी आमची भेट झाल्यावर ते मला म्हणाले की तुझं तू बरी आहेस का? म्हणजे म्हटलं मी बरी आहे का म्हणजे मी आहे बरी, बोली जशी आहे तशी. नाही ते तुला कॅन्सर झाला. म्हटलं ए बाबा कोणी सांगितलं तुला? तर ते म्हणाले नाही पण हे मग तुझे केस कशामुळे गेले? मी म्हटलं आधी विचारायचं ना मला. मग मी सांगितलं की असं असं आहे म्हणून. तर अच्छा असं आहे का? बोलतात आम्ही सगळ्यांना घरी सांगितलं की तुला कॅन्सर होता म्हणून. म्हटलं अरे यार काय बोलायचं आता तुम्हाला, तुम्ही माझ्या वर्गातले मित्रमैत्रिणी आहात. ते म्हणतात अरे माहिती नव्हतं आम्हाला, फक्त तेच माहीत होतं की कॅन्सरमुळेच केस जातात, असं ॲलोपेशिया वगैरे काय आहे माहीत नव्हतं त्यांना.
हं, हं, हं. अच्छा, म्हणजे असं घडलंय खरोखर?
हो हो घडलंय. तर म्हणजे ते म्हणजे त्यांच्या घरी गेल्यानंतर ते पण थोडं वियर्ड वागायचे माझ्याशी. मग तेव्हा नंतर कळालं की का वियर्ड वागायचे ते.
हं.
आणि अचानक आता बघ कॅन्सरचं प्रमाण सध्या खूप वाढतंय. तर मी जेव्हा मंगळागौरी किंवा इतर ठिकाणी करत होते तेव्हा सगळेजण मला तेच विचारायचे, तुला कॅन्सर आहे का? किंवा मग असं विचारायचं की तू याच्यामुळे केस काढलेस का, तुला परफॉर्मन्स करायचा आहे म्हणून. म्हटलं असं काही नाही आहे, मला ॲलो हो ते ॲलोपेशिया आहे आणि माझं कॅरेक्टरच तसं आहे.
कॅरेक्टर रोल.
त्यात अच्छा ठीक आहे. मग म्हणजे मी म्हणेन की जे कॅन्सर पेशंट आहेत किंवा जे ॲलोपेशिया पेशंट आहेत, कॅन्सर पेशंटचं मी असं म्हणू शकते की त्यां त्यांना लहानपासून लहानपणापासून तर त्यांचे केस जात नाहीत, म्हणजे जे काही आत्ता ज्यांना कॅन्सर झाला त्यांना, तर त्यांच्यासाठी विग हा ऑप्शन आहे. म्हणजे कमी ह्याच दरात पण विग मिळतात कॅन्सर पेशंटला.
हं.
तर मी त्यांनी मी त्यांना एवढंच म्हणेन की मी मला माहिती आहे की खूप त्रास होतो. म्हणजे माझ्या मैत्रिणीच्या आईला झालेला मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलं की अगदी त्यांच्यात काहीच ताकद नसते, बिचारी खूप म्हणजे जगायचं म्हणून जगतात, पण त्यांचं असं होतं की मला नाही जगायचं आहे, मला इथून मी गेले तर बरं होईल, असं म्हणजे त्यांच्या मनामध्ये तो विचार सुरू असतो. तर मला असं वाटतं की तुम्ही जितकं पॉझिटिव्हली घ्याल ना, म्हणजे मी एका काकींना बघितलं आहे, त्यांना I think घशाचा होता I think, त्यांनी इतकं पॉझिटिव्हली घेतलं ना म्हणजे की मी बरी होईन बरी होईन म्हणून, तर त्या बऱ्या पण झाल्या आणि त्यांचे केस पण आले. खरंच म्हणजे त्यांचे केस पण आले. पण मी असं म्हणेन की अशा लोकांसाठी सुद्धा कमी दरामध्ये विग मिळतात. तर त्यांचे फॅमिली मेंबर्स जे असतील त्यांनी कॅन्सर पेशंटला खरंच ते द्यावेत, कारण त्यांचा कॉन्फिडन्स खूप लो होतो. तर त्यांना म्हणजे असं होतं की आम्ही या जगातच नाही असं त्यांना वाटायला लागतं, की आम्ही मेलेलंच बरं असं त्यांना वाटतं.
हं, हं, हं. हां.
मी त्यांच्या फॅमिलीजला सांगेल ज्यांना कॅन्सर आहे, ज्यांच्या फॅमिलीमध्ये, तर त्यांना कमी प्र कमी दरामध्ये विग अवेलेबल आहेत, तर त्यांना तो देण्यात यावा खरं तर मी तर म्हणेन, कारण त्यांच्यामध्ये जी जगण्याची इच्छा आहे ती खरंच त्यांना नवी उमेद मिळेल त्यांना.
ती नवीन उमेद त्यांना ॲक्चुअली, ॲक्चुअली
खरंच. काय म्हणतात ना, पण आता ते आपल्या हातात नाही आहे.
ते आपल्या हातात नाही आहे.